देशात युद्धजन्य परिस्थिती सुरू असताना आणि हर घर प्रत्येक नागरिकाला प्रत्येकाला घरकुल देऊ असं पंतप्रधान मोदीजी यांनी सांगितलं असताना 6 महिन्यापूर्वी पूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यादी प्रदर्शित झाली. आपलं यादीमध्ये नाव आलं म्हणून शेतकऱ्यानं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाईल म्हणून घर बांधायला चालू केलं. व्याजाना पैसा काढला, कर्जाना पैसा काढला. आता पावसाळा जवळ आला, इंजिनियर फोटो काढायला आला तर इंजिनियर म्हणतोय मला बिस्मिट लागतं, इंजिनियर म्हणतोय मला भीतीचा फोटो लागतं, नाहीतर मग 25,000 द्या तुमचे बिल काढून देतो. काय भोकळलाय तुमचा भ्रष्टाचार. सीओला पैसे द्यायचे तुम्हाला, कलेक्टरला पैसे द्यायचे तुम्हाला, विभागीय आयुक्ताला पैसे द्यायचे तुम्हाला, का बीडीओ पैसे मागतोय तुम्हाला? शेतकऱ्याला कमरडं मोडणारा हा भ्रष्टाचार आहे. म्हणून याच्यामध्ये राख आणली आहे, राख. शेतकऱ्याच्या टाळूवरच लोणी खाणाऱ्यावर शेतकऱ्याची आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याची राख इथं या कार्यालयात घेऊन आलोय. फोटो काढा, घरकुलाला अडवू नका मायबाप. घरकुल बांधणं शेतकऱ्याचं स्वप्न असतं. घरकुल बांधलं तर पैसे द्यायला झाले म्हणून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि भीक मागून हे पैसे विभागीय आयुक्त, सीओ, कलेक्टर आणि बीडीओला या ठिकाणी 10-10, 20 रुपये देणार आहे. धन्यवाद. बीडीओच्या नावानं दे ग माय, सीओच्या नावानं दे ग माय, कलेक्टरच्या नावानं दे ग माय, विभागीय आयुक्ताच्या नावानं दे ग माय, इंजिनियरच्या नावानं दे ग माय, घरकुलासाठी पैसे दे ग माय. बाबा दे माय, दिले का बाबा?
एक नंबर नंबरला आहे ना तो तुझ्या मराठीचे लिंक काढून टाक.
काय आता पैसे नाही मागत आहे आणि आपण आंदोलन करलं तर मग गुन्हे दाखल करत होतो. भीक मागायला काय परमिशन लागते? बाबा इंजिनियरच्या नावानं दे बाबा 2 रुपये दे बाबा, दे बाबा, दे घरकुलासाठी दे बाबा. बीडीओच्या नावानं दे ग साहेब, दे माय 2 रुपये दे माय घरकुलासाठी. हो साहेब, तुटा मुटाला उभं राहिलं का माय, दे ग माय दे. आता इथं काही मागायचे नाही आपल्याला, आपण दे आता देऊ. हा सगळेजण आहे ना माहिती का? काय माहित खुर्चीवर कर.
नमस्ते. राम राम. तुम्हाला नाही
एक मिनिट.
साहेबांनी आपल्या तर विषय असा आहे सर, नाही
बस.
आता 6 महिन्यापूर्वी घरकुल यादी आली गावात, त्या 60 लोकांचे नाव घरकुलामध्ये आले. घरकुलात यादीत नाव आले म्हणून घरकुल चालू करा म्हणून आम्ही शेतकऱ्यांना सांगितलं. पत्र्याचे फुलाचे घर आहे, वाऱ्या वादळात उडून जाते, बांधल्या जात नाही, तर घरकुल बांधले. इंजिनियर काय म्हणते, 17 जणांना पैसे टाकले, बाकीचे दाबून धरले. काय म्हणते, आम्हाला 20 मिनिटचा फोटो लागतो तरच आम्ही पैसे. आणि घर आता कंप्लीट झालं, 2-4 महिने झाले. आम्ही म्हणलं ग्रामसभेचा ठराव देतो, नाही म्हणते 20 मिनिटचा फोटो लागतो तरच पैसे टाकणार म्हणते. नाहीतर मग शेतकऱ्याला जाऊन काय सांगितलं, 25,000 दे म्हणते, तुझे पैसे टाकून देऊ. आता हे डिजिटल भ्रष्टाचार झाला की नाही सर? हे चुकीचं आहे की नाही सर? घरकुल बांधायला लावलं, मोदी साहेब सगळ्यांना फुकटमध्ये घरकुल द्यायला लागले आणि आता असे पैसे मागायला.
पहिला हप्ता असतो का त्याच्यामध्ये किती पैसे?
हा, पहिला हप्ता सगळ्यांना दिले, 60 जणांना. पुऱ्या तालुक्यात असा विषय झाला. हे रोजगार सेवक आणि इंजिनियर मिळून काय करते, 20-20 हजार रुपये मागते. गरीब शेतकरी उदाडं घर दिलं, बांधून टाकलं, ते द्यायना झालं. तर मी म्हणलं पैसे जमा करून देतो, 2 घंटे बसून आम्ही तिथं बसलो, ते काही येईना झालं बाहेर. हा, तर आता तुम्ही काय करा, आमचे ठेवा जे पैसे तेवढे BDO madam पर्यंत पोहोचवा आणि तेवढे आमचे पैसे टाकायला लावा, पाया पडतो.
ते सहकार्य करत नाही सर. ते किती वेळ बसतो, खाली यायला तयार नाही, माणूस पाठवत तयार नाही. दिलेला आहे का तुम्ही?
हो, तिकडं अर्ज दिलेला आहे.
आज पण देऊन टाकू सेम डेला.
एक निवेदन त्यांना पाठवतोय आपल्याला.
येस, बर, 1, 2, 4 ओळी निवेदन तयार करून आम्ही तुम्हाला देतो.
एक एवढं आंदोलन तुमचं असतं.
एक फोटो घेऊन टाकू सर आपण. एक टोकरीला फक्त हात लावा तुम्ही, एवढं आम्ही मेहनत करून जमा केलं हो सर, 4 घंट्यापासून जमा केलं हो.
असं करा
सगळे घ्या रे फोटो,
सर, थोडा पाठीमाग सारखा पाठीमागे माणूस होतो सर.
मागे या मागून.
भारत माता की
जय.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.